अधिकारी इथे बसते आम्हाला दिवसभर तिथे बसवला आज गाडी जे काम आला तिथे बसायला पाहिजे आपला मीटिंग प्रमाणे मध्ये लोकांना भरते पाण्यावर नऊशे कोर्ट काढले थांबवला आता बघा सर तुम्ही बोला ना सर तुमच्यावर पाणी तुमचा माऊस तीन जातो तुम्हाला तीन पाणी भेटत आज सिडकोवाळूज महानगर प्रकल्पांतर्गत मागील पंधरा दिवसापासून पाण्याच्या वाढत्या समस्या पाहता यापूर्वी आम्ही माननीय कार्यकारी अभियंता व अभियांत्रिकी विभागातील सर्व कर्मचाऱ्यांशी पाठपुरावा केला मात्र एमआरडीसीकडूनच पाणी कमी भेटत असल्यामुळे आम्ही आज माननीय मुख्य प्रशासक यांना निवेदन देण्यासाठी गेलो आणि शिडकोमध्ये मागील तीन दशकामधून तीन दशकापासून वाढती लोकसंख्येच्या तुलनेत एम आय डी सीकडूनच शिडकोनी पाठपुरा न करता पाच एम एल डीचाच त्यांचा जो काही कोटा आहे त्या कोट्यावर आपल्या प्रकल्पांतर्गत एक लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे आणि या लोकसंख्येला पाच एम एल डी पाणी पुरवठा होऊ शकत नाही म्हणून आवश्यक पाणीपुरवठा एम आय डी सीकडून मिळून घेऊन शिडको वाळू महानगर परिसरातील नागरिकांना मुबलक पाणीपुरवठा करावा हे निवेदन दिले आज आम्ही निवेदन जा, द्या जाण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी मुख्य प्रशासक उपस्थित नव्हते आमचं निवेदन स्वीकारण्यासाठी मुख्य ऐवजी माननीय प्रशासक भागवत भिगूत सर तसेच माननीय प्रशांत काळे आणि कार्यकारी अभियंता माननीय कपिल राजपूत यांनी निवेदन स्वीकारून लवकरात लवकर या बाबतीमध्ये एमआडीसी पाठपुरावा करून वाळून पाणी पाणीपुरवठा करू असे आश्वासन दिले जर ह्या आठ दहा दिवसामध्ये त्यांनी एक चांगलं आम्हाला आश्वासित केलेलं नाही किंवा त्या पद्धतीने पावले उचलले नाहीत तरी वाळूज महानगरच्या वतीने सिडको प्रशासनाच्या विरोधात लोकशेपदी आंदोलन करून गरज पडल्यास माननीय उच्च न्यायालयामध्ये दादसुद्धा पाहू